तुळशी आणि भोगावती नदीच्या पवित्र संगमावर असलेलं एक ठिकाण पाहण्यासाठी आम्ही आज बाहेर पडलो. कोल्हापूरपासून पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या महे या गावाला व्हिजिट करण्यासाठी आम्ही गेलो. वातावरण खूप छान असल्यामुळं प्रवास खूप छान झाला. कोल्हापूरहून बालिंगा, पाडळी खुर्द, कोगे असा प्रवास करावा लागतो. या रस्त्यावर मेन रोडवर हा बोर्ड आम्हाला दिसला. तिथून डावीकडे वळण घेतलं आणि या कमानीतून आम्ही पुढे गेलो. गावात गेल्यानंतर गावातील मेन रोडच्या शेजारीच ही कमान दिसली. इथूनच सुरू होतात पायऱ्या, ज्या पोहोचतात भैरवनाथ मंदिराजवळ. या पायऱ्यांवरून चालत गेल्यावर पुढं आणखी एक कमान दिसते. त्या कमानीवर महे गावचे ग्रामदैवत भैरवनाथाचं नाव लिहिलेलं आहे. तिथून मग आम्ही पायऱ्या चढत वरती गेलो. जवळपास दोनशे पायऱ्या चढून गेल्यानंतर समोर दिसतं हे भैरवनाथाचं भव्य दिव्य असं सुंदर मंदिर. मंदिराच्या समोर भव्य मंडप आहे. मंदिराच्या समोर मंडपात एक दगडी दीपमाळ आहे. याच दरवाजातून आत गेल्यावर आपण पोहोचतो मंदिरात. मंदिराचा गाभाराही प्रशस्त आहे आणि मोठा आहे. गाभाऱ्याचं बांधकाम अलीकडच्या काळातील आहे. गाभाऱ्याची दगडी कमान ही कोरीव नक्षीकामाचा साज चढवलेली आहे. तर याच कमानीच्या मध्यभागी वरील बाजूला श्री गणेशाची मूर्ती दगडामध्ये कोरलेली आहे. गाभाऱ्यात भैरवनाथ देवाची काळ्या पाषाणातील जुनी मूळ मूर्ती आहे. मूर्तीच्या मागे पाच फण्यांचा नाग आहे. तरी याच च्या शेजारी श्री भैरवनाथ देवाची उत्सव मूर्ती आहे. गाभाऱ्यात डाव्या बाजूला त्रिशूल तर उजव्या बाजूला श्री भैरवनाथ देवाची घोड्यावर स्वार झालेली लाकडामध्ये कोरलेली मूर्ती आहे. तर डाव्या बाजूला काळ्या पाषाणात कोरलेली नागदेवतेची मूर्ती आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला एक भलं मोठं झाड आहे. मंदिराचा परिसर अत्यंत प्रसन्न, छान आणि सुंदर आहे. इथला हिरवागार निसर्ग डोळ्यांना सुखावतो. मंदिर डोंगरावर असल्यामुळं तिथून नजर टाकताच आजूबाजूची छोटी मोठी गावं दिसतात. जवळ असलेला तुळशी भोगावती नदीचा पवित्र संगमही पाहायला मिळतो. इथं भैरवनाथाचं दर्शन घेऊन एक डिवोशनल आणि पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन आम्ही बाहेर पडलो आणि परतीच्या प्रवासाला निघालो. शांत, निसर्गरम्य अशा देखण्या मंदिराला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर नक्की व्हिजिट करा महे या गावाला. भेटूया नवीन लोकेशनसह पुढच्या व्लॉगमध्ये.